श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी स्वामी म्हणतात बाळा लोकांना तुझ्याबद्दल वाटलं होतं आता तू संपलास तू जीवनाचा संघर्ष करून करून हारलास परंतु त्यांना काय माहीत स्वामी तुला आतून नवं बनवत होते तू खूप अपमान सहन केला लोकांचे दुर्लक्ष तो मान न देणं तुच्छ लेखणं तुला काहीतरी कमी समजणं हे सर्व काही तू सोसलं हेच बाळा परंतु जेवढं तू सहन केलंस तेवढाच तू मजबूत देखील झालास आणि आज तो क्षण जवळ आला आहे तुझ्या विजयाची तारीख जवळ आली आहे आणि म्हणूनच स्वामी समर्थ महाराजांनी हा मंत्र तुझ्यासमोर आणला आहे हा मंत्र संपूर्ण ऐकून तर बघ तुझ्या जीवनात नाही चमत्कार झाला तर मग सांग आता दुःखाचे दिवस संपले बाळा आता सुखाची हिरवळ येणार आहे आता तू जीवनात उंच शिखरावर पोहोचशील ज्या लोकांनी तुला हलकं मानलं अपमान केला उद्या तेच तुझ्या अवतीभोवती फिरतील तुला मान सन्मान देतील आणि तुझे नाव अभिमानाने इतरांना सांगतील जे तुझ्या आश्रूंवर हसले तेच लोक तुझ्या संयमाचं कौतुक करतील जिथे तू तु, तुटलास तु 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 तीच जागा तुझ्या चमत्काराची भूमी बनेल स्वामी तुझ्या प्रत्येक वेदनेचे सोने बनवत आहेत तुला वाटत होतं आता सर्व काहीच संपलं आता माझ्या जीवनात अंधारच अंधार आहे परंतु स्वामी समर्थ महाराज तुला त्याच अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी आले आहेत तू आता सर्व दुःखांपासून मुक्त आहेस तू आता स्वच्छंद आनंद घेणार आहेस आणि त्या प्रत्येक क्षणाचा अनुभव घेणार आहेस जो तुला जन्मजन्मांतरामध्ये हवा होता स्वामींनी तुला अनेक चुकीच्या गोष्टींपासून वाचवलेलं आहे याच क्षणासाठी कारण जे तुझ्या नशिबात होतं ते कोणीच हिसकावून घेऊ शकत नव्हतं आणि ते आता तुला मिळणार आहे आता तुझ्या जीवनाचा नवीन अध्याय सुरू होणार आहे आता एक अशी पहाट उजडणार आहे जी सुख समृद्धींनी भरलेली असेल नवीन आयुष्यात तू पदार्पण कर तू हारलेला नाहीस तर तू त्या क्षणांसाठी तयार केला गेला आहेस जे जन्मजन्मांतरमध्ये जन्मान तुला हवे होते तू विजयी झाला आहेस तू मागे नाहीस तू योग्य वेळेला उभा आहेस श्रीस्वामी समर्थ तुझ्या मार्गात आता प्रचंड फुलं उधळणार आहेत तुझ्या प्रत्येक श्वासात त्यांचा कृपाशीर्वाद दडलेला आहे आज तू हा मंत्र जर शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या जीवनात असा चमत्कार होईल ज्याची तू कधी कल्पना देखील केली नसेल हा मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा इशारा आहे संकेत आहे आजचा दिवस काहीतरी खास आहे आजपासून तुझे नशीब बदलायला सुरुवात झाली आहे जे हरवलं होतं ते पुन्हा तुला मिळणार आहे जे तुटलं होतं ते तुला नव्या रूपात भेटणार आहे जे स्वप्न तुझे अपूर्ण होते ते आता पूर्णत्वास जाणार आहे आता तुझी वेळ आली आहे जी तुला सर्वोच्च शिखरावर घेऊन जाईल तू कर्जातून मुक्त होशील तू आजारपणातून मुक्त होशील तुझ्या अकाउंटवर असे इतके पैसे जमा होतील की जन्मभर तुला कष्ट करण्याची गरज लागणार नाही तू नाते संबंधातून तुटलेला असेल तर ते नातेसंबंध जुळणार आहेत तुझे मन अस्थिर असेल तर तुझ्या मनाला प्रचंड शांतता मिळणार आहे तू आता स्वामींच्या समीप चालला आहेस तुझे प्रारब्धाचे भोग आता संपले आहेत म्हणूनच बाळा हा मंत्र संपूर्ण ऐक संधी गमवू नको आणि मग पहा तुझ्या जीवनात कसा चमत्कार घडतो ते मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायचे आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ओम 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 श्री स्वामी समर्थ ॐ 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 श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ॐ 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 श्री स्वामी समर्थ ओम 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 श्री स्वामी समर्थ ॐ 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 श्री स्वामी समर्थ ओम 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 श्री स्वामी समर्थ ॐ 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 श्री स्वामी समर्थ ओम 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 ओम श्री स्वामी समर्थ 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 ॐ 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 श्री स्वामी समर्थ ओम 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 श्री स्वामी समर्थ ॐ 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 श्री स्वामी समर्थ ओम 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 श्री स्वामी समर्थ ॐ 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 श्री स्वामी समर्थ